apurva nemlekar हिचा मोठा खुलासा, मालिका बंद होण्याचं कारण आलं समोर. premachi gosht ही मालिका सध्या प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. यातच apurva nemlekar म्हणजेच सावनीचं पात्र सादर करणारी अभिनेत्री apurva nemlekar हिने मालिकाबाबत मोठा खुलासा केला आहे. मालिका चांगली चालत असतानाच मध्येच तेजश्री प्रधान हिने मालिकेतून एक्झिट घेतली. पण ह्या सगळ्या संकटांना तोंड जाऊन आम्ही मात्र मालिका हाताळण्याचा प्रयत्न केला. येत्या काही दिवसात मालिका मोठ्या प्रमाणात ट्रोल देखील होत होती. पण या संकटांना तोंड देत आम्ही आमचा अभिनय चांगल्या पद्धतीने सादर केला आहे. पण आता मात्र हा प्रवास इथेच संपणार आहे. नवीन काहीतरी घेऊन मी लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, अशी पोस्ट शेअर करत अपूर्वाने आपल्या चाहत्यांना ही बातमी दिली आहे. अपूर्वाच्या या वक्तव्याला काय उत्तर देईल तेजश्री, हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.